नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नितीन कुलकर्णी पुणे यांनी लिहिलेला लेख खूप सुंदर आहे, तो आपण पाहूयात. ज्योतिषी आणि रोजनिशी. रोजनिशी लिहिण्याची सवय अतिशय उत्तम. अर्थात प्रत्येकाची लिहायची पद्धत वेगवेगळी असू शकते. व्यावसायिक लोकात पैशाबाबत किंवा अपॉइंटमेंटबाबत, नोकरदारांमध्ये सांसारिक जबाबदाऱ्या असू शकतात, गृहिणींमध्ये घरगुती हिशोब असू शकतात, तरुण तरुणींमध्ये काही ठळक किस्से असू शकतात. या सर्वात एक कॉमन गोष्ट म्हणजे मागील आढावा घ्यायला खूप उपयोग होतो. मागील आठवणी चाळताना मन मोहरून जाते. पण असेही काही महाभाग असतात की त्यांच्या रोजनिशीचा उपयोग ते जनकल्याणासाठी करतात. एक खेडेगावात एक प्रसिद्ध ज्योतिषी सपत्नीक राहत असत. वय अंदाजे पासष्ट सत्तर. मूलबाळ नसल्याने दोघांनीही त्यांचे आयुष्य जनहितार्थ त्यागले होते. त्यामुळे गरजाही खूप सीमित होत्या. चार साड्या अनेक वर्ष चालत, दोन धोतर जोड तर कित्येक वर्ष जात, दोन वेळा चहा, दोन वेळचं जेवण, रात्री झोपताना गार दूध. हे अतिशय उत्तम भविष्य सांगत. असे म्हणतात की उभ्या पंचक्रोशीत त्यांच्यासारखा ज्योतिषी कोणी नाही. त्यांचे एकही भविष्य आत्तापर्यंत खोटे ठरलेले नसते. जसजशी त्यांची ख्याती वाढत चालली तसतशी त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांचा ओघ वाढू लागला. ते न चुकता रोज डायरी लिहित असत. पहिल्या परिच्छेदात आज दिवसभरात जे जे कोणी आले आणि त्यांनी त्यांना काय काय सांगितले हे त्याच दिवशी झोपण्यापूर्वी त्या दिवशीचा दिनांक लिहून सर्व उतरवून ठेवत असत. दुसऱ्या परिच्छेदात स्वतःविषयी किंवा जवळच्या नातेवाईकांविषयी छोटी टिप्पणी लिहित असत. असा पायंडा असायचा की रोज संध्याकाळी सात वाजता आदल्या दिवशीच्या तारखेचे पान सर्वांदेखत वाचले जाई. वाचायचा मान मात्र पत्नीचा. आदल्या दिवशी वर्तवून ठेवलेली दुसऱ्या दिवशीची सर्वच्या सर्व भाकीतं खरी ठरलेली असायची. जमलेले सर्वच लोक अचंबित होऊन जायचे, लोटांगण घालायचे आणि यथाशक्ती त्या ज्योतिषांना दक्षिणा देऊन निघायचे. असा दिनक्रम बरेच दिवस, बरेच महिने, बरेच वर्ष चालू होता. अचानक एके दिवशी संध्याकाळी पत्नीने पहिला परिच्छेद वाचून झाल्यावर दुसऱ्या परिच्छेदावर नजर जाताच तिच्या हृदयाचा ठोका चुकला. परंतु नियमाप्रमाणे सर्वांसमोर वाचणे तर भाग होते.
माझ्या जीवनाचा कार्यकाल संपत आला. अठ्ठावीस तारीख, आज एकवीस, म्हणजे आजपासून फक्त सातच दिवस बाकी आहेत जीवनाचे. हे वाचल्यावर पत्नीला डोळ्यातील अश्रू आवरता आले नाहीत आणि समोरील जनसमुदाय स्तब्ध झाला. सर्व दूर फक्त स्मशान शांतता पसरली. ज्या व्यक्तीचे आत्तापर्यंतचे एकही भाकीत कधीच खोटे ठरले नव्हते, म्हणजे हेही. जमलेल्या सर्व लोकांचे डोळे पाणावले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दुःखाचे सावट स्पष्ट दिसत होते. परंतु ज्योतिषांचा चेहरा मात्र स्थितप्रज्ञ होता. चेहऱ्यावर दुःखाचा लवलेशही नव्हता. त्यांनी सर्वांची नेहमीप्रमाणेच बोलावणी केली. त्या दिवशीची सभा समाप्त झाली. पत्नीच्या जीवाची मात्र फारच उलघाल होत होती. पतीचे हे भविष्य खोटे ठरावे म्हणून मनोमन प्रार्थना करत होती. तिकडे समाज मात्र ही बातमी वाऱ्यासारखी चोहो दिशांना पसरवत होता. दुसऱ्या दिवशीपासून येणाऱ्या संख्येमध्ये दिवसागणिक प्रचंड वाढ होत राहिली. परंतु ज्योतिषांच्या दिनचर्येमध्ये कुठेच फरक पडला नव्हता. उलट त्यांचा चेहरा अधिक तेजपुंज वाटत होता. आलेल्या प्रत्येकाला ते नेहमीप्रमाणेच स्मितवदनाने सामोरे जात होते. अखेर सत्तावीस तारीख उजाडली. पण उभयतांच्या दिनचर्येमध्ये तसूभरही फरक नव्हता. संध्याकाळी डायरीचे पान वाचण्यापूर्वी ते सर्वांना उद्देशून म्हणाले, या पृथ्वी तलावरील उद्या माझा शेवटचा दिवस आहे. माझ्या हातून सत्कार्य होण्याचा शेवटचा दिवस. तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी येऊन माझ्याकडून लाभ करून घ्यावा. त्यानंतर डायरीचे आदल्या दिवशीचे पान वाचण्यात आले. सर्व भाकीत शंभर टक्के बरोबर निघाली. पण नेहमीप्रमाणे कोणीच आनंदून परतत नव्हते. सर्वांच्या मनात अनामिक भीती आणि हुरहुर होती. सत्तावीस तारखेच्या रात्री नेहमीप्रमाणे ज्योतिषी शांतपणे झोपी गेले. परंतु पत्नीला झोप लागलीच नाही. खरे तर गेले सात दिवस ती झोपलीच नव्हती आणि आज तर उद्या काय होणार या विचाराने तिचा मेंदू पोखरून काढला होता. परवा दिवशीपासून ती एकटी असणार या विचाराने तर तिला रडायला येत होते. परंतु पतीच्या निद्रेत व्यत्यय येईल म्हणून तिने स्वतःचे अश्रू डोळ्यातच थिजवले. अठ्ठावीस तारीख उजाडली. ज्योतिषी नेहमीप्रमाणेच उठले. स्नान, संध्या, ध्यान केले. तोपर्यंत जनसमुदाय जमायला लागला होता. आज खूप गर्दी होणार हे गृहीतच आहे.
पत्नीचा मेंदू मात्र पूर्ण निष्क्रिय होता. कर्तव्यात कसूर नको म्हणून सर्व व्यवहार सुरळीतपणे चालू ठेवले. नेहमीप्रमाणेच दिवस गेला. मोठा जनसमुदाय जमला होता. संध्याकाळी डायरीचे पान वाचण्यापूर्वी, उद्या नसेन, शरीर नष्ट होईल पण आत्मा अमर आहे. विधिलिखित बदलण्याचा अधिकार दस्तूर खुद्द ब्रह्मदेवालाही नाही. आपण तर पामर. मग जर जे बदला बदलता येणार नाही हे त्रिवार सत्य आहे, तर मग ते जाणून घेण्यात तरी काय फायदा? भोग भोगल्याशिवाय माझी सुद्धा सुटका नाही. चांगले कर्म करत राहा. शुभम भवतु. डायरीचे पान वाचले गेले. सर्व सत्यच निघाले. सभेची सांगता झाली, पण कोणीच जायला तयार होईना. प्रेमापोटी कोणाचाच पाय निघत नव्हता. शेवटी ज्योतिषानेच हात जोडून सर्वांना जाण्याची विनंती केली. रात्रीचे जेवण उभयतांनी अतिशय शांतपणे केले. मी तुझ्याकरता आत्तापर्यंत काहीच करू शकलो नाही. तुझ्याकरता मागेही काहीच शिल्लक ठेवले नाही. ना मूल, ना बाळ, ना संपत्ती. माझ्या कर्माची शिक्षा मला मिळेलच. तू तुझे नशीब घेऊन आली आहेस आणि मी माझे. असे का म्हणत आहात? इतके मोठे तुमचे नाव मला मिळाले, यापेक्षा मला आणखी काही नको. मी खूप नशीबवान आहे. झोपण्यापूर्वी त्यांनी पूर्ण डायरी लिहिली, कदाचित शेवटची. तिने दिलेले थंडगार दूध पिले आणि एक स्मित हास्य तिच्याकडे बघून केले आणि शांत झोपी गेले, कदाचित कायमचे. एकोणतीस तारखेला प्रचंड जनसमुदाय जमला होता. दिवसभर दारातून हल्लाही नाही. सर्व अंत्यविधी तर सकाळीच उरकले होते. सर्वजण वाट बघत होते संध्याकाळची, आदल्या दिवशीचे पान ऐकण्याची अंतिमतः. अतिशय जड अंतःकरणाने आणि भरल्या डोळ्यांनी पत्नीने पहिला परिच्छेद वाचला, पण त्याकडे कोणाचेच लक्ष नव्हते. सर्वांचे कान आतुर झाले होते ते दुसरा परिच्छेद ऐकण्यासाठी. सर्वांना नमस्कार. उद्या डायरीचे हे पान वाचत असताना मी नसेन याची मला पूर्ण कल्पना आहे. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील अंतिम दिवस आहे. काही अंतिम क्षण बाकी आहेत. खरे तर ते अंतिम क्षण मी माझ्या पत्नीच्या डोळ्यात गेले सात दिवस बघत आहे. प्रत्येकजण आपापल्या प्रारब्धानुसार भोग भोगून नश्वर शरीरातून आत्म्याची सुटका करत असतो. आपण केलेल्या पापाची फळे आपल्याला मिळतातच, शिक्षासुद्धा होत असतेच. मलाही माझ्या पापाची शिक्षा मिळणार आहे. माझा खून होणार आहे आणि हेही मला माहीत आहे. आज रात्री मी थंडगार दूध अतिशय सुहास्य वदनाने पिणार आहे. त्यात विष असणार आहे हेही मला माहीत आहे.
पण माझ्या पत्नीला कोणीच दोष देऊ नका. ती गुन्हेगार नाही. ती तर फक्त एक निमित्त मात्र असणार आहे. मला शिक्षा देण्याचे काम विधात्याने तिच्यावर सोपवले आहे एवढंच. आणि तेही ती खूप विचारपूर्वक करणार आहे. माझे भविष्य खोटे ठरावे अशी जरी तिची मनोमन इच्छा असली तरी जर खोटे ठरलेच तर आपल्या पतीची मान जगासमोर खाली जाऊ नये या उदात्त विचाराने ती हे सर्व करणार आहे. सर्वांनी मोठ्या मनाने तिला माफ करावे ही विनंती. नंतर कितीतरी वेळ पत्नी स्टॅच्यू केल्यासारखी बसून होती. ज्योतिषांची ती रोजनिशी तिच्या आसवांनी ओलीचिंब झाली होती. असा हा लेख नितीन कुलकर्णी पुणे यांनी लिहिलेला आहे. त्यांना नमस्कार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.